जवळजवळ दसरा झाल्यानंतर सुद्धा कांदे जसेच तसे आहेत. जवळजवळ दोन्ही चाळींमध्ये माल त्यांचा स्टोरेज आहे. तर तुम्ही शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता?
नाही, तसं खाद्य खूप चांगलं आहे.
हां.
आम्ही मागच्या वर्षी 10 एकराला वापरलेलं आहे, तर रिझल्ट खूप चांगला वाटला. दरवर्षीपेक्षा या वर्षी कांदे बी चांगले टिकलेले, चांगली क्षमता चांगली आहे, मुळी चांगली टिकली मालाची, मार्केटला माल चांगला विकला जातो हा.
टिकवण क्षमता. हां हां हां. तर बघू शकताय डबल पत्ती माल आहे आणि गेल्या वर्षापासून वापरताय. लाल कांद्यासाठी 6 एकराला वापरलं होतं आणि उन्हाळ कांद्यासाठी 6 एकराला. पुन्हा आता किती एकराला घेतले तुम्ही चालू?
आता या वर्षी जे 5 चक्राला लाल कांद्याला टाकलेलं आहे आणि उन्हाळा कांद्याला सुद्धा हे 4-5 चक्राला टाकायचं आहे.
हां. तर बघू शकताय आज माल घेऊन आलेलो होतो लाल कांद्यासाठी आणि पुन्हा त्यांच्या चाळीमध्ये कांदे दिसले आणि पुन्हा आम्ही व्हिडिओ बनवतोय.
हो.
तर Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा, जेणेकरून कांदा या पिकासाठी रासायनिक खत वापरून वापरून दिवसेंदिवस कांदावर करपा हा रोग येतोय किंवा कांदा जमिनीतच खराब होऊन जातोय किंवा कांद्याला ॲव्हरेज मिळत नाही, तर त्याच्यासाठी Jay Kisan Green India कंपनीचे बुरशीजन्य बायोलॉजिकल खत जर वापरलं तर कांदा या पिकासाठी रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते. अजून काय काय फायदा झाला तुम्हाला कांद्याला याच्यापासून?
याच्या पुढे आमची कांद्याची पत्ती डबल पत्ती चांगली राहिलेली आहे, मुळी चांगली राहिलेली, ॲव्हरेज भेटलेलं आहे आणि सर्वात मेन म्हणजे कांदा टिकायची क्षमता चांगली आहे बुवा असं.
हां. आणि लाल कांद्याला काय फायदा झाला गेल्या वर्षी?
लाल कांद्याला पाते एक आयुष्य शेवटपर्यंत चांगली राहिली, त्याच्यामुळे कलर बी चांगला राहून राहिला.
म्हणजे लाल कांदे चांगले निघाले तुमचे.
लाल कांदे चांगले निघले, उन्हाळा कांदे बी चांगले निघले.
उन्हाळा
या वर्षी सुद्धा मी हेच खत वापरणार, दुसरं कोणचं वापरणार नाही.
फक्त अडचण फक्त एकच झाली की बाजारभाव कमी होते आणि शेतकरी बंधू त्याच ठिकाणी नाराज झालेले आहेत, कारण की बाजार कमी असल्यामुळं शेतकरी बांधवांना परवडेनासं असं झालेलं आहे कांदा.
हो हो हो
आणि कांदा हे लावणारच आहेत शेतकरी, पण सरकारने पण याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण की सगळी मेहनत घेऊन शेतकरी एवढं पिकवता कांदे आणि कांद्याला बाजार जर नसले तर खूप कवडीमोल भावाने कांदा विकावा लागतो.
हो हो हो
तर त्याच्यासाठी कृषी मंत्री असतील किंवा जे राज्याचे मंत्री लोक असतील त्यांनी शेतकरी बांधवांकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे आणि कांदा या पिकाला जास्तीत जास्त भाव दिला जायला पाहिजे.
हो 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 हो.
तर फक्त एकच ठिकाणी नाराजगी आहे, शेतकरी बंधू खूप मेहनतीने कांदा पिकवतोय पण बाजारामुळं त्यांना
त्याला बाजारभाव नसल्यामुळे फक्त एवढा प्रॉब्लेम आला, बाकी
हां, नंतर कांदा हे Jay Kisan Green India कंपनीचं खत वापरून चांगल्या क्वालिटीचं पिकवलेलं आहे. आता त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे त्यांचं आणि आजही ते लाल कांद्यापासून तर उन्हाळ कांद्यापर्यंत कंटिन्यू वापरताय 10-10, 12-12 एकरासाठी. तर Jai Kisan Green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी.
धन्यवाद धन्यवाद.